जिल्हाधिकाऱ्यांकडून गोंडपिपरी तालुक्यात विकासकामाची पाहणी. जिल्हाधिकारी विनय गौडा यांनी बुधवारी गोंडपिपरी तालुक्यातील विविध विकास कामांना क्षेत्रीय भेट देत आढावा घेतला. या दौऱ्यात जिल्हाधिकाऱ्यांनी गोंडपिपरी येथील नव्याने बांधकाम सुरू असलेल्या मुख्य प्रशासकीय इमारतीला भेट देऊन तेथील कामाची पाहणी केली. इमारतीचे बांधकाम पुढील आठ दिवसात पूर्ण करण्याच्या सूचना त्यांनी कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग यांना दिल्या. यानंतर मौजा भंगाराम तळोधी येथील स्मार्ट प्राथमिक आरोग्य केंद्रास भेट दिली. यावेळी त्यांनी वैद्यकीय अधिकाऱ्यांशी संवाद साधून रुग्णालयातील वार्ड, यंत्रसामुग्री, औषधासाठी तसेच इतर आवश्यक सुविधांची माहिती घेतली आणि आरोग्य सेवा अधिक सक्षम करण्याच्या सूचना दिल्या. तसेच मौजा वढोली येथे स्थापन करण्यात आलेल्या चाळीस के डब्ल्यू बी सोलरायझेशनसह पाणी पुरवठा योजना स्थळाची पाहणी करताना त्यांनी कामाची गुणवत्ता सुनिश्चित करण्याचे आदेश दिले. या दरम्यान गोंडपिपरीच्या उपविभागीय अधिकारी लागिमा तिवारी, तहसीलदार शुभम बाहेकर, कार्यकारी अभियंता मुकेश टांगले, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अशोक कटारे, कार्यकारी अभियंता, गटविकास अधिकारी पुप्पुलवार तसेच नायब तहसीलदार चंद्रशेखर वेटे आदी अधिकारी उपस्थित होते.